Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या Swami Sutra Vlogs या चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी चरणाची धरावी कास, देहादिक प्रपंचात न व्हावे उदास. स्वामी चरणाची धरावी कास, देहादिक प्रपंचात न व्हावे उदास. ज्याचे मन स्वामी चरणी गुंतले त्याचे कल्याण स्वामींनी केले. ज्याचे मन स्वामी चरणी गुंतले त्याचे कल्याण स्वामींनी केले. त्याचे कल्याण स्वामींनी केले. स्वामी भक्त हो, जो स्वामींच्या चरणी लीन असतो त्याचं कल्याण हे स्वामींच्याच हातात असतं. कारण जो स्वतः स्वामींजवळ असतो त्याला अजून काय हवं? जो ब्रह्मांड नायकाजवळ राहतो त्याला या ब्रह्मांडाकडून दुसरी अपेक्षा काय असणार? तर स्वामींच्या चरणी लीन व्हा आणि स्वामींचे कायमचे होऊन जा. तर स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी स्वामींचा नवीन संदेश घेऊन आलेली आहे. स्वामी संदेश रोजप्रमाणे आजही आपल्याला एक प्रकारची नवीन ऊर्जा प्रस्थापित करणार आहेत, नवीन मार्ग दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा. तुम्हाला तुमच्यासाठीचा स्वामी संदेश जाणून घ्यायचा असेल तर तुमच्यासमोर 3 अंक दिसत आहे, त्यापैकी फक्त एक अंक तुमच्यासाठी निवडा आणि तुमच्यासाठीचा स्वामी संदेश जाणून घ्या. तर चला, मी आशा करते की तुम्ही तुमच्यासाठीचा अंक निवडला असेल. आता ज्यांनी 711 हा अंक निवडला त्यांना स्वामी काय सांगतात हे जाणून घेऊया. स्वामी सांगतात, अरे आम्ही तुला एकच सांगतो की आयुष्य जगताना निसर्गाचं चक्र सतत फिरत असतं. तू जे काही या चक्राला देणार आहे ना, तेच पुन्हा तुझ्याकडे फिरून येणार आहे. ते फिरण्याचं थांबत नाही. तरीही हे काही लोकांना अजिबात समजत नाही. गर्वापोटी, अहंकारापोटी ते मनुष्य आहे हे देखील विसरून जातात. अरे कोणाला श्रीमंतीचा गर्व असतो तर त्या श्रीमंतीपुढे ते गरीबाला तुच्छ लेखतात. काहींना शारीरिक ताकदीचा गर्व असतो आणि त्यामुळे कमजोर लोकांना ते अगदी दाबून मारतात. काहींना सुंदरतेचा गर्व असतो, त्यामुळे ते इतरांना कुरूप समजतात आणि त्यांना कमीपणा दाखवून देण्यात तत्पर ठरतात. आणि काहींना तर ज्ञानाचा देखील गर्व होतो. ज्ञानाच्या जोरावर अज्ञानी लोकांची फसवणूक काही लोक करतात आणि त्यांना पार लुबाडतात. पण असं करताना ह्या सगळ्यांना हे लक्षात राहत नाही की हे निसर्गाचं चक्र फिरून फिरून पुन्हा एकदा त्यांच्याकडेच येणार आहे. आणि हे चक्र स्वतः परमेश्वर फिरवत असतो आणि जो दुसऱ्याला जे देणार आहे तेच पुढे जाऊन त्याच्याकडे देखील येणार आहे. म्हणून ह्या चक्राला द्यायचं झालं तर प्रेम द्या, दुसऱ्यांची मदत करा, दुसऱ्यांसाठी आपुलकी दाखवा आणि तेही शक्य झालं नाही तर काहीही देऊ नका, काहीही करू नका. रिकामं सोडा हवं तर, पण वाईट वागणूक कुणालाच देऊ नका. ती पुन्हा तुमच्याकडे परत फिरून येत असते हे मात्र सदैव लक्षात ठेवा.
आणि जो भक्त निसर्ग चक्राचं पालन आमच्या आज्ञेनुसार करत असतो अशा भक्ताला आम्ही एकच सांगतो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, ज्या भक्तांनी 511 हा अंक निवडला आहे त्यांच्यासाठी स्वामी काय सांगतात ते जाणून घेऊया. स्वामी अशा भक्तांना सांगतात, अरे सुख तुझ्या हातात नाही, पण सुखाने जगणं मात्र तुझ्या हातात आहे. प्रत्येक गोष्टीत सुख शोधणं हे तुझ्या हातात आहे. कोणाकडून कसलीच अपेक्षा तू ठेवू नकोस. जे मिळतं ते परमेश्वराने दिलं आहे आणि पुढेही देणार आहे. फक्त एवढा विश्वास मात्र त्या परमेश्वरावर ठेव. फक्त जे तुझ्याकडे आहे तो परमेश्वराचाच प्रसाद आहे असं म्हणून त्याचा स्वीकार कर. कारण दुसऱ्यांसारखं जगण्याचा प्रयत्न तू केला तर सुख तुला कधीच मिळणार नाही, पण समाधानी देखील तुला राहता येणार नाही. तुला मिळालेलं जीवन ही परमेश्वराने दिलेली एक भेट आहे आणि ही भेट मिळालेलं आयुष्य जर तू दुःखी मनाने किंवा अस्वस्थ होऊन व्यतीत करत असशील ना, तर आम्ही असं समजू की तू आम्ही दिलेल्या भेटवस्तूचा अनादर करत आहेस. म्हणून जीवनातील परिस्थिती कशीही असू दे, कितीही अडचणी वाट्याला आल्या तरीही त्याचा सामना आनंदी मनानेच करता आला पाहिजे. कारण जीवनाचं दुसरं नावच संघर्ष आहे आणि जो ह्या संघर्षाचा सामना करण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करतो आणि आमच्या इच्छेत इच्छा मिळून राहतो त्याला आम्ही सदैव एकच सांगतो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आता ज्यांनी पुढचा अंक निवडला आहे म्हणजेच 911 अंक निवडला आहे त्यांच्यासाठी स्वामी काय सांगतात हे जाणून घेऊया. स्वामी अशा भक्तांना सांगतात, अरे उदास असशील तर माझं नाव घे, तू दुःखी असशील तर माझं ध्यान घे, तुला मार्ग भेटत नसेल तर माझे विचार घे आणि एवढ्यानेच समाधान मिळत नसेल तर तू आमच्या दरबाराची वाट घे, पण तू एकटा नाहीस हे लक्षात घे. तुला वाटत असेल ना की तू एकटाच पडतो तर ऐक, एखाद्याच्या आयुष्यात तू असूनही नसण्यासारखं असणं म्हणजे तुझ्या सुखाची फसवणूक आहे. पण एखाद्याच्या आयुष्यात नसतानाही जर असण्यासारखं वाटत असेल तर ती खरी सुखाची गुंतवणूक आहे. दुसऱ्याने तुझा विचार करावा इतके का तू परावलंबी होतो? दुसऱ्याने तुझा विचार करावा इतका तू का परावलंबी? अरे स्वतःचा विचार तू स्वतःच कर आणि हो स्वावलंबी. तू त्रास करून घेतला तर आयुष्यात प्रत्येक गोष्टीत, प्रत्येक प्रसंगात तुला फक्त त्रासच दिसणार आहे. पण या उलट प्रत्येक गोष्टीतून तू आनंद शोधण्याचा प्रयत्न केला तर आयुष्याचा प्रत्येक क्षण तुला आनंदच देऊन जाणार आहे, एवढं मात्र नक्की. तुझ्या आयुष्याची चिंता नाही तर तुझ्या आयुष्याचं चिंतन कर. भूतकाळाचा पस्तावा नाही तर वर्तमानात सुधारणा कर.
एखादी गोष्ट मिळवण्यासाठी फक्त विचार नाही तर ती मिळवण्यासाठी प्रयत्न कर. तुझा आळस सोडून दे आणि फक्त तू कष्ट कर. उद्ध्वस्त करण्यापेक्षा निर्मिती करण्याचा विचार कर. कुठलीही गोष्ट उद्ध्वस्त करण्यापेक्षा त्यातून नवीन निर्मिती करण्याचा तू विचार कर. आणि या सुंदर आयुष्याचा अपमान करण्यापेक्षा ह्या आयुष्याचा भरभरून सन्मान कर. मग आम्ही देखील तुला एकच सांगू, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश तुम्ही ऐकला असेल तर आजच्या स्वामी संदेशमध्ये आपल्याला एकच गोष्ट स्वामींनी सांगितलेली आहे की हे आयुष्य म्हणजे देवाने दिलेली देणगी आहे. 84 लक्ष योनीतून मनुष्य देह आपल्याला मिळत असतो आणि हा देह जर आपल्याला मिळालेला आहे तर त्याची किंमत ठेवणं आपल्याच हातात आहे. प्रत्येक वेळीस प्रत्येक गोष्टीसाठी रडत बसण्यापेक्षा आणि दुःख करत बसण्यापेक्षा जे समोर आलं आहे त्याचा आनंदाने जर आपण स्वीकार केला आणि सोबत स्वामींचं नाव घेतलं तर प्रत्येक प्रसंगातून, प्रत्येक दुःखातून स्वामी आपल्याला बाहेर काढत असतात. पण त्यासाठी गरज आहे ती विश्वासाची आणि त्यासोबतच स्वतःहून काहीतरी करण्याची. कारण जोपर्यंत आपण स्वतःहून आपली मदत करत नाही तोपर्यंत हा परमेश्वरही आपल्यासाठी काहीच करू शकत नाही. म्हणून आपल्याला जर परमेश्वराची साथ हवी असेल तर आपल्याला सर्वप्रथम स्वतःची मदत करण्याची गरज आहे. आणि म्हणून स्वतःला मनाने तयार करा. स्वतःला पहिले सांगा की सगळं काही ठीकच होणार आहे. आणि जेव्हा आपण असं म्हणतो तेव्हा या सकारात्मक लहरी ह्या ब्रह्मांडात पोहोचत असतात. आणि ह्या ब्रह्मांडाचा नायक जर आपला आहे, आपले स्वामी महाराज जर आपले आहे, तर आपल्या आयुष्याची राख रांगोळी कधीच होऊ शकत नाही. फक्त गरज आहे ती संयमाची, विश्वासाची आणि धैर्याची. तर स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया असाच नवीन स्वामी संदेश घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपले स्वामी संदेश ऐकत रहा. धन्यवाद.